आता आमच्या बाजूला काय झालंय, कागलमध्ये मी आणि समरजित घाटगे दोघेही प्रचार करतोय. चंदगडला राजेश पाटील आणि शिवाजीराव पाटील हे दोघेही त्यांचा प्रचार करतायत आणि दादानी भुदरगडला के.पी. पाटील आणि आबिटकर दोघेही प्रचार करतायत. मी विनंती केली की बाबा, विधानसभेचं काय विचारायचं नाही, इथं काही तशी परिस्थिती नाही. इथं शिवसेना विरुद्ध काँग्रेस, त्यामुळे इथं पहिल्याची फारशी अडचण आहे, आमच्याकडे अडचण आहे. जे महाडिकांनी केला त्याला वेळ कमी मिळाला. मी त्यांचं भाषण एक फार लक्षपूर्वक ऐकत होतो. तो गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी देशामध्ये केलेलं काम आणि सर्व घटकांना दिलेला दिलासा म्हणजे या काँग्रेसजनांना 40 वर्षात जमला नाही. परंतु चंद्रदीप नरके यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या सगळ्या खऱ्या आहेत आणि म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये संजय मंडलिक चंद्रदीप नरकेंचा पैरा फेडल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास देण्यासाठी मी आलेलो आहे. आपल्या मनोगतामधून प्राध्यापक संजय मंडलिकांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी विनंती केलेली आहे. आणि बराच वेळ झालेला आहे, जेवणाची सुद्धा वेळ झालेली आहे, त्यामुळे चंद्रदीप नरके यांनी सुद्धा थोडं आटोपतं भाषण घेतलं. धनंजय महाडिकांनी सुद्धा, धनंजय महाडिक बोलायला लागले की एखादा RSSचा जुना कुणीतरी जन्मापासून असलेला वक्ता बोलावा असं त्यांचं भाषण असतं, तर त्यांनी सुद्धा मला वाटतं भाषण आटोपतं घेतलं. मी आपल्याबरोबर जास्त वेळ घेणार नाही, परंतु चंद्रदीप नरके यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या सगळ्या खऱ्या आहेत आणि म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये संजय मंडलिक चंद्रदीप नरकेंचा पैरा फेडल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास देण्यासाठी मी आलेलो आहे. आता आमच्या बाजूला काय झालंय, कागलमध्ये मी आणि समरजित घाटगे दोघेही प्रचार करतोय. चंदगडला राजेश पाटील आणि शिवाजीराव पाटील हे दोघेही त्यांचा प्रचार करतायत आणि दादानी भुदरगडला के.पी. पाटील आणि आबिटकर दोघेही प्रचार करतायत. मी विनंती केली की बाबा, विधानसभेचं काय विचारायचं नाही, इथं काही तशी परिस्थिती नाही. इथं शिवसेना विरुद्ध काँग्रेस, त्यामुळे इथं पहिल्याची फारशी अडचण आहे, आमच्याकडे अडचण आहे. मग मी काय म्हटलं, जर प्रत्येक असं म्हणायला लागलं की मग आम्ही विधानसभेला लोकसभेला चांगला प्रचार करतोय तुमचा, विधानसभेला तुम्ही काय करणार सांगा, या विचाराने काय करणार सांगा, कुणाला सांगेल, उघड सांगू शकतो काय, मग त्याची मदत मिळणार नाही दुसऱ्याची. आणि म्हणून इकडे डोळा मारत तिकडे डोळा मारत बोलून कसं चालेल. म्हणून मी म्हटलं अजिबात विचारायचं नाही, सटवीनं पाचव्या दिवशी पिऊन लिहून ठेवलेला आहे काय होणार ते. आणि म्हणून चंद्रदीप बुद्धही लाख बुरा चाहिए तो क्या होता है, वही होता है जो मंजुरे खुदा होता है. जे नशिबात असतं ते होणारच. आणि मला वाटतं नशीब तुमचं आता दोघांच्या मुळे आता भरून आलेला आहे, त्याची काही तेवढी चिंता करू नका.
बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये ज्याचा उल्लेख धनंजय महाडिकांनी केला, ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायची यासाठी आहे. यामध्ये छत्रपती शाहू महाराजांना ज्यावेळेला उभं केलं त्याला मीच पहिल्यांदा विनंती केली होती, छत्रपती शाहू महाराज हे आमच्या आदराचं स्थान आहे, परंतु तुम्ही या निवडणुकीत उतरू नये, कारण त्यानंतर निवडणुकीत एकदा आल्यानंतर टीका टिप्पणी होणार, सगळ्या गोष्टीला तोंड द्यावं लागेल आणि एका पक्षाची तुम्ही जर पार्टी झालात तर आपलं आदराचं स्थान आहे ते डळमळीत होईल अशी भावना मी व्यक्त केलेली होती. वास्तविक ज्याचा उल्लेख प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केला, हे तिकीट त्यांनी जर घेतलं नसतं तर मला वाटतं तुमच्या तालुक्याला किंवा ते दक्षिणेला गेलं असतं, त्यांना ते नको होतं आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांना त्यांना उभं केलं आणि त्यांना या निवडणुकीमध्ये विनाकारण या चर्चेमध्ये त्यांनी आणलं. ही गोष्ट व्हायला नको होती. वास्तविक ज्याचा उल्लेख प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केला, राज्यसभेवर अतिशय सन्मानानं त्यांना काँग्रेसला घेता आलं असतं आणि छत्रपती शाहू महाराजांचा सन्मान करता आला असता. म्हणून आपली निवडणूक टाळण्यासाठी या मंडळींनी छत्रपती शाहू महाराजांना उभं केलेलं आहे, एवढाच याचा अर्थ आहे. आणि म्हणून ज्याचा उल्लेख त्यांनी केला, सलाम गांधीला मत मोदीला, त्याप्रमाणे आपण या निवडणुकीत करूया आणि या निवडणुकीत संजय मंडलिकांना प्रचंड मतांनी निवडून देऊया. आता संजय महाडिकांनी केला, त्याला वेळ कमी मिळाला. मी त्यांचं भाषण एक फार लक्षपूर्वक ऐकत होतो. तो गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी देशामध्ये केलेलं काम आणि सर्व घटकांना दिलेला दिलासा वाटतं या काँग्रेसला 40 वर्षात जमला नाही. आम्ही काँग्रेस पक्षामध्ये होतो, आपण अनेक जण काँग्रेस पक्षामध्ये होतो, परंतु काँग्रेस पक्षामध्ये ज्या गोष्टी नरेंद्र मोदी साहेबांना समजल्या त्या आमच्या पक्षाला कधीच समजल्या नाही. म्हणून शेतकऱ्यांना सन्मान धन देण्याची योजना कधीतरी आपल्या काँग्रेसच्या पक्षाला सुचली काय? एका वर्षात 6,000 रुपये आणि आमच्या युतीनं त्यामध्ये 6,000 घातले, 12,000 रुपये वर्षाला देणारी योजना आपण शेतकऱ्यांसाठी आणली. थेट खात्यावर आपण पैसे द्यायला लागलो. म्हणून 80 कोटी लोकांना, ज्याचा उल्लेख चंद्रजी करकेंनी केला, मोफत धान्य आपण देतोय. 2029 पर्यंत देणार आहोत. आमच्या युतीनं त्यामध्ये सणावारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला असेल, गुढीपाडव्याला असेल किंवा आताच्या सगळ्या सणांना आपण 6 जिन्नस अधिकचे दिले. त्यामध्ये डाळ दिली, साखर दिली, सोयाबीन तेल दिलं. 100 रुपयेमध्ये या मोफत धान्याबरोबर आपण आनंदाचा शिधा म्हणून 6 इतर सुद्धा वस्तू देण्याचा प्रयत्न केला. म्हणून नरेंद्र मोदींनी जवळजवळ 13 कोटी लोकांच्या घरात मोफत शौचालय दिले. जवळजवळ 20 कोटी लोकांना प्रधानमंत्री आवास घरं बांधून दिली. म्हणून हे सगळ्या घटकांना, तरुणांना रोजगारासाठी कर्ज मिळवून दिलं, स्टार्टअप सारख्या योजना आणल्या आणि ज्याचा उल्लेख धनंजय महाडिकांनी केला, एक देशाची मान संपूर्ण जगामध्ये उंचावण्याचा प्रयत्न या माध्यमातून मोदी साहेबांनी केलेला आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिकांना प्रचंड मताने आपण निवडून द्यावं एवढी कळकळीची विनंती या निमित्ताने आपण करणार आहोत. मला वाटतंय फक्त कोल्हापूर शहरासाठी बंधू भगिनींनो, कागल तालुक्याचा हक्काचं पाणी गेलं म्हणून अनेकांनी त्याला मंडलिक साहेबांची टीका केला. मला वाटते त्यावेळेला जीवनराव सावंत आणि वसंतराव सावंत एक डाव्या विचारसरणीचे आमचे नेते होते तालुक्यातले, ते म्हणाले होते कुऱ्हाडीचा दांडा कोतास का, अशा टीका सोसण करून सुद्धा सदाशिवराव मंडलिकांनी कोल्हापूर शहराच्या जनतेला गैबी बोगद्याद्वारे पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं काम आपण केलेलं आहे, त्याचा श्रेय घेण्याचं काही हो करवीरला सुद्धा पाणी म्हणजे 9 TMC पाणी तिकडून आलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेलं धरण आणि त्याबद्दल आम्हाला मतं जास्त कोण जर सांगत असेल तर बंधूंनो, सदाशिवराव मंडलिकांनी या शहरासाठी आणि आपल्या करवीर भागातील गैबी बोगदा धरणाचे पाण्याची सुद्धा आठवण आपण ठेवली पाहिजे, एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. येणाऱ्या 7 तारखेला आता लोकसभेला होते काय चंद्रदीप, मतदान फार कमी होत आहे. एक एक मत आपण कमी आणलं पाहिजे, टक्केवारी वाढवली पाहिजे. करवीर तालुका दक्षिण आणि कोल्हापूर शहर याबद्दल अनेक लोक चर्चा करतायत आणि मला वाटतंय करवीरचे तुम्ही सगळे कार्यकर्ते एकसंघ होऊन जर काम केला तर आमच्या मनात असलेली शंका दूर होईल आणि प्रचंड मताने संजय मंडलिक निवडून आल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. कागल, चंदगड आणि राधानगरी भुदरगड या तिन्ही मताधिक्य जर आपण जास्तीत जास्त आम्ही दिलं तर मला वाटतंय पृथ्वीवरची कुठलीही शक्ती संजय मंडलिकांचा पराभव करू शकत नाही, हे आग्रहाने मी सांगेन. आणि येणाऱ्या 7 तारखेला त्यांचं धनुष्यबाण चिन्हावरचे बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या अशी विनंती करतो. आणि तुम्ही स्नेहभोजनाला आरामशीर स्थितीत जाऊन स्नेहभोजन घ्यावं अशी विनंती करून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.